नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे ऋग्वेदातील पितृसूक्तातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. अग्निस्वात्ताः पितरः आह्य गच्छत सदा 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 सुप्रणीयतः अत्त हविषि प्रयातानि बर्हिषि अथ रयिं सर्व वीरन दधातन. हे प्रमुख पितरांनो, तुम्ही येथं आगमन करा. प्रशंसनीय मार्गाने परंतु प्रेमळपणाने वागणाऱ्या पितरांनो, आपापल्या आसनावर अधिष्ठित व्हा. ह्या कुशास आसनावर ठेवलेले हवीरभाग सेवन करा आणि वीर पुरुषांनी परिपूर्ण असे वैभव आम्हास प्राप्त होईल असे करा, असं म्हटलेलं आहे. ते काय म्हणतायत ते? कुशासन म्हणजे दर्भ. पितरांचं आवाहन करताना पितरांना आपण दर्भाचं आसन देतो. पाहत असाल तुम्ही श्राद्ध पक्ष करताना दर्भाशिवाय काम होत नाही. दर्भासनावर पितरांचं आवाहन केलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे, तुम्ही इथे बसा, आसनस्थ व्हा, आमचे हवीरभाग सेवन करा. म्हणजे आम्ही जे काही पान वाढलेलं आहे त्या, आणि मुख्य म्हणजे खीर, ह्या सगळ्या पितरांना आवडणारं नैवेद्याचं पान असतं. त्याच्यामध्ये बाकी एखादा पदार्थ नाही केला तरी चालतो, पण तांदळाची खीर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. ती पितरांसाठी आपण योजलेली असते, त्याच्यामुळे तिचं पितरांसाठी नक्कीच अर्पण करावं. तर आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.